हे बघा, 10 तारखेला मी आपल्या पोलीस प्रशासनाची साहेबांची, आयोग साहेबांची भेट घेतली होती. त्या दिवशी मी त्यांना काही प्रश्न विचारले होते. त्यामध्ये प्रामुख्याने असा आहे की पहिला प्रश्न की त्या मुख्य आरोपीकडे, डुरे नावाचा, त्याच्याकडे बिना परवाना शस्त्र आहे, बंदूक आहे, वेपन आहे, त्याच्याकडे ते परवाना आहे का, याची माहिती तुमच्याकडे आहे का? त्या गावामध्ये शस्त्रसाठा आहे, त्याची तुमच्याकडे माहिती आहे का? ही माहिती त्यांच्याकडे पहिली नाही पोलीस प्रशासनाकडे. त्या आरोपीचे मोबाईल त्या दिवशी त्यांनी जप्त केलेले नव्हते. आणखी बऱ्याच अशा गोष्टी आहेत. त्या दिवशी माऊलीला जेव्हा 27 ऑक्टोबरला मारलं मॉबनी, 15 ते 20 लोकांनी, त्याच्यानंतर रात्री पोलीस गेले होते तिथे आणि त्या 2 पोलिसांनी पार्टी केली होती असं गावातले लोक सांगतात, त्यांचे आई वडील सांगतात माऊलीचे. मग ते 2 पोलीस कोण होते, त्यांनी गांभीर्याने का घेतलं नाही, आरोपीसोबत पार्टी केली असा त्या गावातल्यांचा आरोप होता. मी तिथे गावात गेल्यानंतर त्याची पण शहानिशा आमच्यासमोर त्यांनी केली नाही. आणि चौथा म्हणजे 8 आरोपींची नावं FIR मध्ये टाकलेली आहेत, त्यापैकी 6 आरोपी हे अटकेत आहेत, तर राहिलेले 2 आरोपी फरार आहेत. आम्ही कंटिन्यू अल्टिमेट देतोय की अटक करा, अटक करा. मग किती दिवस झालं, 6 तारखेला माऊलीचा दुर्दैवी मृत्यू झाला, कोमामध्ये होता 3 महिने 2 महिने, त्याच्यानंतर 6 तारखेला मृत्यू झाला. 6 तारखेपासून आजपर्यंत आम्ही त्या 2 आरोपींना अटक करा असं मागणी करतोय. आणि पहिल्या 6 आरोपींना तर 1.5 महिन्यानंतर अटक झाली. ऑक्टोबर मधली घटना घडून डिसेंबरच्या 27 तारखेला अटक झाली आणि 6 तारखेला 6 जानेवारीला माऊलीचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर अजून 2 आरोपी फरार आहे. मग ह्या 2 आरोपींना अटक करायची नाहीये का तुम्हाला, ते तरी सांगा. आणि जर अटक केल्यानंतर आमची मागणी आहे की ही केस फास्ट ट्रॅकवर चालवा, लवकरात लवकर याच्या फाशीची शिक्षा द्या, मोकोका लावा या आरोपींवर, अशी आमची मागणी आहे. मग एवढं सरळ साधं सोपं प्रशासनाला आम्ही सगळे सहकार्य करतोय, कुठलाही दबाव आम्ही प्रशासनावर आणणार नाही, पोलीस प्रशासनावर. आमचा गृह खात्यावर विश्वास आहे. आदरणीय देवेंद्रजींकडे मागणी आहे माझी की ह्या पोलीस प्रशासनावर वचक राहण्यासाठी तुम्ही लक्ष ठेवा आणि इथल्या दुर्दैवी माऊलीला, लातूरच्या माऊलीला, 18 वर्षाच्या माऊलीला शरीरात एकही हाड शिल्लक नव्हतं, इतकं दुर्दैवी मारलेलं आहे. अतिशय गंभीर घटना, ऑनर किलिंगची घटना झालेली आहे. तर माझी मागणी मुख्यमंत्र्याकडे SIT स्थापन करावी, ही माझी प्रमुख मागणी असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही लवकरात लवकर जर आता SP साहेबांची परत एकदा मी भेट घेणार आहे, आमचं ते ऐकत नसतील, माऊलींच्या आई वडिलांचे अश्रू अजूनही थांबत नाही, आई अजून पण त्याची उपाशी आहे 6 तारखेपासून. जर त्यांना जर काही बरं वाईट झालं, त्यांचं कुटुंब भयभीत आहे आणि आम्ही लवकरच मोर्चा आंदोलन करणार आहोत. त्याची तारीख आम्ही येत्या उद्या लवकरच तुम्हाला पत्रकारांना कळवू. महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलन होणार. धनगर समाजातील मुलाचा जीव गेलेला आहे. ओबीसी समाजाला मी आवाहन करते, मला इथं कुणाच्याही कुठल्याही जातीचं नाव घ्यायची इच्छा नव्हती, आरोपीच्या पण जातीची नाव घ्यायची मला इच्छा नाही, पण तरी पण मी सर्व जाती समाजातील लोकांना इतर जे पण असतील, इतर जाती, मराठा समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, जे पण गुजराती, मारवाडी, जे पण लोक असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, सगळ्यांना मला आव्हान करायचंय. ऑनर किलिंगची केस आहे, आपल्या मराठवाड्याचं नाव खराब होतंय, सगळ्यांनी एकत्र या. उद्या 2 दिवसामध्ये आम्ही मोर्चा डिक्लेअर करू. तो मोर्चा लातूरमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि महाराष्ट्रात पुण्यामध्ये सुद्धा ह्या मोर्चाची सुरुवात होणार आहे.